और जो भी सर्वेश का कोड यूज़ करेगा उसको फोर्टी परसेंट डिस्काउंट मिलेगा।
इसलिए
कधी कधी बोलत असतो, साक्षी आजकाल बोलत नाही, एकदम शांत असते. साक्षी चेंज झाली म्हणे.
काय मगाशी कावळ्यानी भाई पॉटी केली होती अंगावरती.
यो.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता आपण आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे आणि आज काय माहिती अचानक सकाळ सकाळ मला थंडी वाजायला लागली, because I think काल आपण भिजलो ना पावसात, त्यामुळे. तर आज मी गरम पाणीने आंघोळ केली आणि आता मी रेडी होऊन जातोय. एक पोरगा आहे ज्याचा ब्रँडचं स्टोर आहे, ठीक आहे, टी शर्ट्स वगैरेचं. तर तो मला बोलला इथे आज भेट, तिथे तो मला ती टी शर्ट देणार आहे. तर आता आपण जाऊया त्या स्पॉटवरती, त्यावरून ती टी शर्ट वगैरे कॅरी करूया. आणि I think आपण साक्षीला आता भेटायला जाणार आहोत थोड्या वेळाने. I think तिला कॉल करतो मी, विचारतो ती कन्फर्म आहे की नाही, because पाऊस वगैरे पण येतो ऑलरेडी.
नॉन स्टॉप नॉन स्टॉप.
हाँ ठीक है, अभी भी चालू है.
<laughs> अच्छा लगा रे, कंटेंट अच्छा लगा ब्रो.
हाँ,
मैंने तेरे को फिर तेरा इंस्टाग्राम से फिर मैंने ये यूट्यूब से मैंने फिर इंस्टाग्राम का आईडी देखा, आईडी नहीं मिल रहा था ब्रो तेरा
इसके ऊपर है ऑलरेडी, यूट्यूब पे मैंने अटैच किया है, बाद में मेल आया था ना मुझे वो.
यूट्यूब पे. हाँ हाँ, तो, तो मैं यूट्यूब से ही दिया. हाँ, तो मैं यूट्यूब से ही देखा फिर का
हाँ हाँ,
एक
तो ये है टी शर्ट,
टी शर्ट की अभी पूरी अनबॉक्सिंग
अच्छा है पैकेजिंग.
बहुत भाई
अरे बाप रे, मैं घर पे जाके रीड करूँगा.
या. और जो भी सर्वेश का कोड यूज़ करेगा उसको फोर्टी परसेंट डिस्काउंट मिलेगा. ट्वेल्व हंड्रेड का सिक्स नाइन्टी नाइन में, प्लस फ्री डिलीवरी किधर भी, सेम डे डिलीवरी मुंबई में.
हाँ ना, तो मैं उसके ऊपर मेंशन कर दूंगा, मुझे सिर्फ वो कोड भेज देना.
या हाँ, ये देखो, ये भी वही है,
ये दूसरा वाला है उसका, ये वाला मेरा अलग है, ग्रे है.
ये वाला स्पेशली सर्वेश के लिए. ये का जो है तो सीढ़ी लगता है चश्मे में, तेरा भी तो चश्मा लग गया ना.
<laughs> अच्छा, तो गाईज आता निघतोय मी आणि हे घेतलं यावरून पार्सल आणि चांगलं वाटलं भेटून. आम्ही खूप काय बोललो, ब्रँड्स वगैरे, कपड्याच्या वगैरे सगळं बोलत होतो आम्ही आता.
तो वही भाई ने भी थोड़ा नॉलेज ले लिया गाइस अभी.
<laughs> हाँ ना, इसको ज़्यादा पता था. सिया मैं थिंक I think आज ही जाके इसका कोलैब कर लेता हूँ, ठीक है.
हाँ हाँ.
हे गाईज, तर हा आहे तो प्रोडक्ट आणि असं काहीतरी लिहिलं याच्यावरती, जे की खूप चांगलं आहे, मी वाचलं. आणि हा आहे आपला फ्रंट आणि इथे पण असं काहीतरी यांच्यासोबत कार्ड भेटतं आणि ह्याच्या आतमध्ये टी शर्ट आहे ते दाखवतो तुम्हाला. तर हा आहे टी शर्टचा तो फ्रंट अँड हा आहे त्याचा बॅक. तर सेक्सी वाटतं ना एकदम. आणि टी शर्ट वेअर केल्यावर काहीतरी असं वाटतं बघा. ही एस साईज आहे आणि मला एकदम परफेक्ट बसली आहे. आणि बॅक साईड बघा गाईस, काहीतरी अशी वाटते, डोप ना एकदम. गाईस, तर आता आम्ही अंडा विंडा बनवत आहे खाण्यासाठी. काय बोलतो गाईस?
हा झोपेत आहे अजून, आंघोळ पण नाही केली. Ayush the chef in the house. आपला बनलाय गाईज, तर आता खाऊन घेऊया. तर आता हा आहे आपला आउटफिट, हा वेअर केलाय आणि ह्याच्यावरती जातोय आपण कोलॅब करायला. आणि आयुष आहे आपल्यासोबत आणि सिद्धू आहे. सिद्धू मला येतोय दादरला सोडायला आणि आयुषला आहे ना आपल्याला घेऊन द्यायचं ते शुगरसाठी खाणं, तर त्याला पॅडिग्री वगैरे घेऊन देऊया आपण. आणि त्या गाडी काढतोय. आता आलोय या शॉपमध्ये. बस हा थांब, मी पहिला बसतो, तू उतरशील ना. ह्याला घेऊन दिला आता जस्ट. चल आयुष बाय. काय आता निघालो आणि अचानक पाऊस पण यायला लागलाय. बघा टी शर्ट वरती थोडेफार थेंब पडलेत, बारीक बारीक पाऊस येतोय. असं नको व्हायला तिथे जाऊन शूट करायला चाललोय आणि जोर जोरात पाऊस चालू आहे, वाटत लागेल. ए भाई आरामात, गॅप बघ केवढीचा मारतोय हा. सिद्धूबाईची ड्रायव्हिंग डेंजर आहे. <laughs> कुठून पण टाकतो कोपऱ्या बिपऱ्यातून. कशाला उगाच हॉर्न. अरे सौरव, सौरव आहे. किधर गोइंग? हा नाही तूही दिख रहा है. चल चल सिद्धू बाय. ही साक्षीच्या मी बाजूला उभा होतो, हिला दिसत आहे बघ, आता बघितलं. मी तिथे उभा आहे आणि पुढे पुढे जाते. मित्रांनो आपण साक्षीला भेटलोय. ही स्टेशनवरती काय माहिती तर पुढे पुढे चालत जात होती आणि आता आम्ही चाललोय.
मस्करी करत होती गाईस बघत.
मस्करी करत होती तू?
हा मग.
मला वाटलं हिने चष्माला लावलेलं ना, बोललो ही दिसत नाही, मी बाजूला सरळ सरळ जाते पुढे.
हो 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 मला सरळ सरळ इकडेच दिसलं होतं पिलरच्या इकडे. म्हणजे चल बघू याची मस्करी करते.
मला वाटलं ही नाटक करते.
हा नाटक.
नाटक नाही, मला वाटलं खरंच करते ती, खरंच चालली.
हा त्याला ना कसं आहे ना, माझं नाटक कधी पण खरं वाटतं, खरं कधी पण त्याला नाटक वाटतं.
आता काय आम्ही ते आता इथे लोकेशन बघतो आम्ही, ह्या टी शर्टला कुठेतरी शूट करतो पहिला. तर आता हा लोकेशन बघितलं आम्ही, ही जरा वेगळी वाटते ही प्लेस. काय बोलते साक्षी? तर साक्षी आणि मी आता इथे करून घेतो शूट आणि नंतर तुमच्याशी भेटतो. मग आपण काय करूया, सनसेट बघायला जाणार आहे ना? इतक्या टाइम गेलो नाही इथे, तर आता पहिला शूट करतो आणि तुमच्याशी भेटतो आम्ही. साक्षीची बॅग इथे लटकवली होती मी, पकडायला नको म्हणून. तर काय आपला शूट वगैरे सगळं आता कंप्लीट केलं आपण आणि आता निघूया आपण इथे जाऊया सी फायच्या इथे. साक्षी बोलते तुमच्या दादरला जास्त गरमी आहे भांडूपपेक्षा.
गरमी आहे.
लास्ट ब्लॉगमध्ये <laughs> लास्ट ब्लॉगमध्ये मी हिला बोललो होतो की भांडूपला जास्त गरमी आहे, दादरला कमी आहे.
भांडूप गाव आहे ना गाईज, सो जरा झाडं बिडं असतात.
पण इथे काय माहीत अचानक गरम व्हायला लागलं होतं. मला वाटतं ते थोडं थोडं पाऊस पडला ना त्यामुळे होत होतं. आता बसलो इथे. तर बाय the way तुम्हाला अगर ही टी शर्ट बाय करायची तर हिचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर ही टी शर्ट तुम्ही तिथून घेऊ शकतात आणि माझा कुपन कोड पण तिथे टाकतो मी. तर तुम्हाला कसं
ही ही टी शर्ट नसतं, हे टी शर्ट.
ही टी शर्ट असू या हे टी शर्ट असू, एकच आहे ना.
तरी पण गाईज मराठी दादरमध्ये राहून मराठी येत नाही याला.
ही फक्त ना डिस्टर्ब करायचं काम करते. मी चांगल्याने तुम्हाला सांगतोय की ही टी शर्ट तुम्ही कुठून घेऊ शकता, तर मध्ये मध्ये ब्ला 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 करत बसली आहे.
कधी कधी बोलत असतो साक्षी आजकाल बोलत नाही, एकदम शांत असते. साक्षी चेंज झाली म्हणे.
हा तसं तर आहे,
आता बघ एक शब्द बोलते का.
म्हणजे असं कसं. हा ना, हसते बघा.
हा ना,
मी फक्त काय बोलवतो की टी शर्ट बद्दल मी सांगतोय ना, मग मध्ये काय दुसरा बोलणं इम्पॉर्टंट आहे काय?
सांगतोय ना. बोल रे, रडू नको, चल.
हो रे.
तर
काय बोलणार?
हे बघा, हे असं
अरे चश चष्मा गिर गया.
काही खरं नाही यांचं.
तर गाईज मला नाही वाटत आज सनसेट होणार आहे इथे. बोललो सनसेट होईल मस्त. आणि उद्या आपल्याला गावाला निघायचं आहे. तर मित्रांनो गावी आम्ही किती वाजता निघणार माहिती आहे? सकाळी पाच किंवा सहाला.
आम्ही म्हणजे तो, मी नाही.
ही नाही, आयुष आणि मी असणार आहे.
काय
तर सकाळी आम्हाला पाच किंवा सहाला निघायचं आहे. तर त्यासाठी आम्हाला तयारी वगैरे करायची आहे, घरी जाऊन बॅकपॅक करायचं आहे, सगळं नीट क्लीन वगैरे करून ठेवायचं आहे. आयुष आणि मला लय काम आहे
गाई, त्यांचं गाव कोणतं माहिती आहे? पनवेल.
ब्रो. ते मम्मी मम्मी तिथे, मम्मी मामा राहतो तिथे पनवेलला. काय पनवेल स्टेशनला नाही आहे, तिथून पुढे आहे, तिथून एस टी जाते, सवनेला आहे, तिथे जायचं आहे.
हम्म. पण आहे तर कुठे? पनवेल.
ए तू अशी ना तशी गावातच राहते भांडूपमध्ये, आपल्याला बोलते.
चांगलं आहे ना, आपण असून असून पनवेलच जातोय, काय एवढं काय लांब नाही.
<laughs>
मी सावंतवाडीचे, बारा तेरा तास लागतात मला पोहोचायला. रिअल मालवणी
म्हणजे आम्ही काय फेक आहे? नॉन सेन्स. मग काय?
पनवेलचे आहे ते.
ए पप्पांचं गाव कुठलं?
कुठलं आहे?
बोल, तुला नाही माहिती माझ्या पप्पांचं गाव कुठलं?
राजापूर.
सोवाही ओजी.
राजापूर. हा, आपण तिकडे तर जात नाही ना, राजापूर असला तरी.
इतका लांब कोण जाणार आहे ब्रो?
हा, इतका बघितलं कोकणमध्ये जायला आहे ना लांब वाटतं.
इतका लांब आहे तो गाव. आणि मी खरं बोलू ना मित्रांनो, तर आतापर्यंत तिथे गेलोच नाही कधी.
हा, म्हणजे बघा कसे आहेत.
डॅडी गेलेत, मी नाही गेलोय.
हा, काय बोलणार यांना मी.
तू जा ना आपली गावी, चल तुझ्या गावी जाऊया आपण. <laughs> काकींना बोलतो, हिच्या मम्मीला बोलतो गावी नाही तुझ्या, हिच्या गावी जातो.
<laughs> चल चल मग.
जाऊया कधी? स्वतः जाते काय ही? स्वतः असते घरी, पप्पा मम्मी जातात गावीला
नाही गाईस, पण मी जायची, मी फक्त दोनच गणपतीच्या टायमिंगला गेली आहे मी.
गणपतीच्या वेळी ना फक्त, बाकी इथेच असते. हिला कंटाळा येतो जायला.
गेला मे महिन मे मे महिन्याला आणि आताच्या नाही गेली, पण मी जायची लहानपणापासूनच.
अरे पण ते पॅरेंट्स सोबत जाणं कसं वाटेल रे?
कोकण आहे भाई. अरे हा रे, सीन काय होतं माहितीये गाईज, म्हणजे जरा फॅमिली जास्त आहे ना तिकडे असं.
वेगळं वाटेल जरा, म्हणजे तसं ओपननेस. हा फॅमिली तर जास्त आहे, पण ट्रॅव्हल करताना असं वेगळं वाटेल.
हम्म म्हणजे जॉईंट फॅमिली एकत्र राहतो ना आम्ही, म्हणून जरा हे सीन आहेत आणि जरा नेटवर्क सीन आहेत थोडेफार.
वायफाय लावून घे.
हम्म. वापरायला घरात नसतं ना जास्त कोण.
अच्छा ते पण आहे.
हम्म.
गाईज तर आता आपण सनसेटचा वेट करूया. सनसेट आल्यावर तुम्हाला अपडेट देतो. तर फिलहाल झालंय सनसेट आणि असा व्ह्यू दिसतोय इथे.
पण इथे कचरा बघा किती आहे. शी, एवढं हे काय भाजी पूर्ण इथपर्यंत सगळीकडे भाज्याच भाज्या आहेत, ते नाही समजत आहे. पण व्ह्यू छान आहे. संपला काय सनसेट. निघूया साक्षी. काय मगाशी कावळ्यानी भाई पॉटी गेली होती अंगावरती.
येऊ.
<laughs> चल निघूया साक्षी घरी.
चल.
झालं आता मी घरी पोहोचलोय आणि आता आपण फ्रेश वगैरे झालोय जस्ट. आणि उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे गावी जायला, तर सकाळी चार वाजता घर सोडावं लागणार आहे I think. आणि तर आताच काहीतरी सगळं आवरून घ्यावं लागणार, बॅग पॅकिंग वगैरे सगळं बाकी आहे. नंतर हा ब्लॉग एडिटिंग वगैरे करायचं आहे. तर मी भेटतो गाईज तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा आणि चॅनलवर नवीन आता सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Okay, bye.